महाराष्ट्रादे ऊस एक अत्यंत महत्व है आम्सक इंस्टीट्यूट नांदेड़ परवरी धारासी जालना हिंद सोलापुर हागे ऊसाचं अतिशय नुकसान झालं ऊस अडला काही ठिकाणी वाहून गेला काही ठिकाणी जमिनीची माती केली आणि त्याचा परिणाम एखादा किती क्षेत्र याच्यामध्ये गेलं आहे किती नुकसान झालं आहे त्याचा आढावा घ्यायची गरज होती ती आम्ही सर्वांचा चर्चा केली एकंदर त्याचं सुरू झाल्यानंतर उद्याच्या बारा तारखेला गव्हर्निंग काउन्सिल आणि सगळ्या साखर कारखान्यांचे अध्यक्ष यांची बोलून नोंदवलेली आहे आणि त्याच्यामध्ये हे जे काही नुकसान झालेलं आहे त्यासंबंधीचं राज्य आणि केंद्र सरकारशी कसा सुसंवाद साधावा या वजेचा निर्णय होईल आता महाराष्ट्र सरकारने याच्यात अधिक मदत केली पाहिजे अशी अपेक्षा आम्हाला सुद्धा आश्चर्य असं वाटतं की राज्य सरकारने नुकसान ज्यांचं झालं त्यांना मदत करायच्याऐवजी सगळ्या ऊस उत्पादनाचा करून एक मोठी रक्कम मुख्यमंत्री निधीच्यासाठी घेण्याचा निर्णय त्यांनी घेतलेला ज्या वेळेला ऊस उस्फारकाला मदत द्यायला हवी त्यावेळी त्याच्याकडनं सक्तीने वसुली करणं हे अत्यंत चुकीच आहे ते आम्ही मुख्यमंत्र्यांच्या काना घालू आणि या निर्णयाचा त्यांनी फेरविचार करावा अशी आग्राची विनंती त्यांना करू आणि उद्याच्या लाडा साख्याच्या विशेष मध्ये काय काय करता येईल त्या करण्याच्या जवळ हे घेतलेला आहे रुपये देण्यासंदर्भातला त्याला काही शेतकरी नेत्यांचा देखील विरोध होताना दिसतो त्यांचं म्हणणं की शेतकऱ्यांकडूनच हे पैसे घेतले जाणार आहेत आणि ते मुख्यमंत्री निधीला पुन्हा दिले जातात पैसे दिले आहे आज शेत त्याच्याकडनं के मदत केली त्यांच्याकडनं घेता काम नाही हो आणि त्यावेळेस कोणाचा विरोध असेल तर तो सर तुम्ही सीएम असताना किंवा मदत मिळायची लगेच केंद्रातले गृहमंत्री आले तिथे पण कशाला ते पुतळ्याच्या आणावर अमित शहा आज शिर्डीच्या दौऱ्यावर आहेत तुम्ही मुख्यमंत्री असताना अशी परिस्थिती जेव्हा निर्माण झाली होती एक हजार सातशे कोटी केंद्राकडून आणले होते साहेब अजून सुद्धा केंद्राने कुठलीही राज्याला मदत केलेली नाही काय आवाहन कराल थेट केंद्राला की केंद्राने मला असं सांगितलं की राज्य सरकारने अद्याप फायनल प्रस्ताव आम्हाला दिला नाही त्यामुळे मला त्याच्यावर भाष्य करणं योग्य माझा आग्रह आहे की राज्य सरकारने अगदी आज उद्या दोन दिवसात तो प्रस्ताव द्यावा मुख्यमंत्र्यांनी संबंधितांशी बोलावं आणि केंद्राचं मदत त्याचं वाटप सुरू करा तुम्हाला ही परिस्थिती बघून असं वाटतं का ओला दुष्काळ जाहीर करण्याची गरज आहे कारण तुम्ही देखील मुख्यमंत्री जेव्हा होता तात्काळ सगळी यंत्रणा हल्ली मात्र आता कुठली हालचाली तशी होताना दिसत नाहीत नाही असं असं आहे की राज्य सरकारने निर्णय घेऊन जबाबदाऱ्या चाचल्या पाहिजेत ही स्थिती नाही काही खराब जिल्ह्यात अशी संकटाची स्थिती असते तर त्या ठराव जिल्ह्यात लक्ष केंद्रित करणं हे सरकार अशक्य होतं आज त्या ठराविक जिल्ह्यात अधिकारी कर्मचारी यांची संख्या कमी असेल तर इतर जिल्ह्याचे एका ठराविक काळासाठी देहू एशनवर अधिकारी कर्मचारी त्या हा सात जिल्ह्यात देहूच करावे आणि सर्व रेखाड करून मदत सुरू करावी आणि अडचणीच्या शेतकऱ्यांना बाहेर काढावं दादांनी भेट घेतली होती काही दिवसांपूर्वी आपली हाजी दादांनी काय नेमका विषय होता नाही मालेगाव करताना त्याचे काही इश्यूज होते तिथे एक शिक्षण संस्था आहे त्याचा अध्यक्ष आहे ते उपाध्यक्ष आहे ते इश्यूज असतात त्या सचिव आपले आमदार बापू पटारे त्यांना रात्री मारहाण झालेली आहे आपल्या पक्षाचे आहेत पूरग्रस्त भागाची पण ते न करता इकडे दौरे काढून उद्घाटन वगैरे सुरू होत ना मदत तर बाजूलाच आता जोकासू एसटीपी पी या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज क्विक इन्स्टॉलेशन एनर्जी एफिशियंट नॉइजलेस ब्लोअर्स लो मेंटेनन्स या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू एसटीपी तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी कंपनी डेक्कन वॉटर ट्रीटमेंट प्रायव्हेट लिमिटेड